दापोलीमधून एक धक्कादायक माहिती समोर येते आहे. एका व्यक्तीचा मृतदेह हा पालगडमध्ये आढळलेला आहे. मृतदेह विहिरीमध्ये सापडलेला आहे आणि विहिरीमध्ये ज्या पद्धतीने मृतदेह पडलेला आढळला आहे, त्याच्यावरून इथे संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. लोखंडी काही वस्तू अंगाला बांधून विहिरीमध्ये बुडवण्यात आल्याचा संशय पोलिसांना आहे. कदाचित हा खून असण्याची शक्यता सुद्धा आहे. त्या दिशेने पोलिसांनी तपास सुरू केलेला आहे. दापोली पोलीस स्टेशनमध्ये सध्या दापोलीतले लोक इथे जमलेली आहेत. त्यांनी या संदर्भात सखोल चौकशी व्हावी आणि जर कोणी दोषी असेल तर त्यांच्यावर तातडीनं कारवाई करावी अशी मागणीसुद्धा केलेली आहे. लोकसुद्धा आता मोठ्या संख्येने पालगडमध्ये आहेत. पोलीससुद्धा घटनास्थळी पोहोचलेले आहेत. तिथे मृतदेह पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. तिथून दापोलीमध्ये मृतदेह आणला जाईल आणि त्यानंतर इथे शासकीय रुग्णालयामध्ये त्याच्यावर पोस्टमॉर्टम होईल आणि त्यानंतर नक्की हे प्रकरण काय आहे, यामध्ये कोणी जबाबदार आहे का की आणखी काही, या संदर्भातली माहिती समोर येणार आहे. पण सध्या तरी लोक मोठ्या संख्येनं दापोली पोलीस स्टेशन बाहेर जमलेली आहेत. त्यांचं म्हणणं आहे की यामध्ये ज्या व्यक्तीचा मृत्यू झाला आहे त्या व्यक्तीला न्याय मिळाला पाहिजे.